लग्न झाल्यावर माझ्या नातेवाईकांनी मला विचारलं ना की काय रे, हुंड्यामध्ये काय घेऊन आलाय तू, तर त्यांना छातीवर करून मी त्यांना सांगेल की अहो, ज्या बापाने तिला लहानपणापासून मोठं केलं, जीव लावला, त्या बापाची एकुलती एक लेक घेऊन आलोय मी. ज्या भावाने लहानपणापासून तिचं संरक्षण केलं, त्या भावाची लाडकी बहीण घेऊन आलोय मी. ज्या बहिणीची सावली म्हणून ती लहानपणापासून तिला जपत आली, त्या लहान बहिणीची लाडकी मोठी बहीण घेऊन आलोय मी. ज्या आईकडे सगळं मागितल्यावर ती आई सगळं देते, पण तिचं बाळ मागितल्यावर बाळ देत नाही, त्या आईची माऊली घेऊन आलोय मी. माझ्या भिंतींचं आणि घराचं संरक्षण करणारी माझी बायको घेऊन आलोय मी. आणि तुम्ही काय विचारता हुंड्यामध्ये काय घेऊन आलोय मी? अहो, कन्यादानात लक्ष्मी घेऊन आलोय मी.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया, भरून आला डोळा.